आणि राजीनामा मंजूर करा. मला ग्रामपंचायत चालवायचीच नाही.
अहो नका.
अरे चल, तुमच्यासारखे लोक नको, मला नको का.
चला. हट.
सदा भाऊ, अहो जरा पांढरे कपडे घाली जा कडक डेपुटी सारखे. हा? काय चाललंय काय नाही.
होय, जेजुरीला गेलो होतो, पुरा पिवळा झालो म्हणून पिवळा शर्ट झालाय डेपुटी सारखी कडक.
नको नको आणली या भाऊसाहेबांनी रडकून आलाय मग.
सुगंधा, अय सुगंधा, सुगू,
काय हो शामराव?
काय झालं एवढी कमून तनतन करीत चालली तू? उगी ना, उगी उगी, काय झालं सांग बरं मला.
अय श्याम्या, काय थोपटून झोपीला येतो का काय तिला? उगी उगी. काय आलं सुगंधा?
हो सदा भाऊ, हो टचकली ना ती, हळू बोला ना तुम्ही जरा.
हा हा, काय झालं सुगंधा?
अहो त्या भाऊसाहेबाला मी सांगितलं माझ्या सासऱ्याचा जन्म दाखला लागतो.
असं काय झालं सांग बरं.
8-10 दिवस झाले नुसते मी त्याच्या मागं मागं पळते, एक काम त्यांच्याकडनं होत नाही माझं.
आपले भाऊसाहेब
हा
पाहिलं सदा भाऊ तुम्ही?
हा
हा, अहो काही इज्जत ठेवली का नाही तुमची गावामध्ये सांगा बरं. तुमच्या वार्डातली बाई आहे, मतदान आपलं आहे. हा? उद्या जर ही बाई मला सांगा डेप्युटीकडे गेली, हा, आणि डेप्युटीकडे गेली आणि म्हणली मला दाखला लागतो, एका तासात सही होऊन दाखला येईल, मला सांगा मत कुठं जाईल?
हा,
हा, मग अहो तुम्हाला काही ठेवलंच नाही गावामध्ये.
डेपुटीकडं.
तुम्ही मला सांगा इज्जत नाही, हा, ग्रामपंचायतमध्ये गेलं तर काही किंमत नाही.
हा,
अहो चावी सकट देत नाही तो भाऊसाहेब, कोणाकडे डेप्युटीने सांगून ठेवलंय.
अय, त्या भाऊसाहेब म्हणजे काय गावचं सातबारा उतारा दिला काय? मी गेलो ना असा खटक्याने उभा राहील, असा झाडीतो ना पिवळी झाली पाहिजे चड्डी.
तुम्ही
अय तुम्ही म्हणजे मी काय हे का काय झाडलोट करीतो काय ग्रामपंचायतीत? सदस्य आहे, एक नंबर वार्डाचा, 350 मताच्या लीडनी आलोय बघ.
विसरा सदा भाऊ तुम्ही आता सदस्य स्व ठेवीत नाही डेप्युटी तुम्हाला.
अय
ओ
भावी सरपंच असतो. सुगंधा काळजी करू नको, तुझ्या सासऱ्याच्या जन्माचा दाखला घरपोच होईल.
घरपोच
नक्की ना, बघा बर का,
हा, भाऊसाहेबाकडे चाललो, चांगले कान उपटितो त्याचे पार असे एकदम. हा
काय करायचं ते करा, मला दाखला आणून द्या फक्त.
हा
मला येऊन द्या सदा भाऊ. भाऊसाहेब
भाऊसाहेब ते दाखला लागतोय, चला ग्रामपंचायतीत.
अहो मला पंचायत समितीला जायचंय, मीटिंग आहे महत्वाची.
अहो आमचं महत्वाचंच काम आहे.
अहो पण मला तिथं लय खूप महत्वाचं काम आहे, आता काय सांगू तुम्हाला.
बरं ते रवी कुठे गेलाय त्याला सांगा ती चावी दे त्याच्याकडे ना, आम्हाला दाखला बनवायचा आहे.
अहो चावी द्यायची सांगितली नाही डेप्युटीनी ग्रामपंचायतची कोणाला, आणि तुम्हाला कसं काय देणार मी?
ग्रामपंचायत ग्रामपंचायत काय डेप्युटी घरची आहे काय?
अहो तसं नाही, पण आता ते उपसरपंच आहेत म्हणल्यानंतर ते आपण आम्हाला तर ऐकावं लागेल ना त्यांचं.
अहो आम्ही सदस्य आहेत, आम्ही काय सोसायटीचे सेक्रेटरी आहेत का काय?
अहो काय असेल ते बघू आपण, मला अर्जंट महत्वाचं काम आहे पंचायत समितीत.
भाऊसाहेब तुम्ही सरकारी कामात अडथळा आणायचे काम करू नका बरं का, नाहीतर आपलं डोकं फिरलं ना तर मग आपलं त्यांना सांग शामराव.
आपलं ऐका ना सदा भाऊ.
हो भाऊसाहेब चावी द्या.
भाऊसाहेब तर ऐका ना.
हा भाऊसाहेब गाडी.
अहो मला अर्जंट काम आहे पंचायत समितीचं, आपण नंतर बघू.
अहो नंतर बघू म्हणजे काय सोयरी घे काय नंतर बघू, आता आखाड गेल्यावर श्रावणच जायचं.
भाऊसाहेब तुम्ही अहो का
भाऊसाहेब माग पडेल ही जड जाईन भाऊसाहेबाला.
बघितलं का? बघितलं सदा भाऊ तुम्ही? अहो भाऊसाहेब सुद्धा सांगून ठेवलं डेप्युटीनी चावी द्यायची नाही, परत आपल्याला किंमत नाही काही. काय उपयोग आहे सांगा बरं?
हो तसंच झालंय.
उपयोग नाही तुम्हाला सांगतो. तुम्ही सदस्य सुद्धा नाही पुढच्या, मी बोलून दाखवलं तुम्हाला मगाशी.
अय सदस्य नाही सरपंच होईन गावचा.
हा असं अहो काम सगळे डेप्युटीचे होते, तुम्हाला विचारेन सुद्धा तो भाऊसाहेब.
असं
हा
डेपुटीला बी आहे ना, आता डेपुटीकडे बघतो आणि भाऊसाहेबाकडे बघतो. डेपुटीकडे चल लगेच.
काय चल म्हणता तुम्ही, काय लय झाले म्हणजे काय गाव बघा समोरून झाले बरं झालं.
काय नाही ऐकून काय घ्यायचंय.
राम राम.
राम राम. गाव ताब्यात घेतलं काय सगळं?
ताब्यात म्हणजे गाव विकलं तरी कळायचं नाही सदा भाऊ आपल्याला.
नाही नाही, ग्रामपंचायत बी मला वाटतं नावाची करून घेतलेली दिसते.
असं कम डाफरता रानडोकरासारखं?
ओ
रानडुकरासारखं तो ऑनलाईन तुम्ही मोठा रानातला आणलाय का कोडला हत्ती ग्रामसेवक.
हा कोण? काय झालं त्याचं आता? काय केलं भाऊसाहेबांनी?
अहो दाखला द्याय ना, आणि ग्रामपंचायतीची चावी सांगत आहे. डेप्युटीने सांगितली द्यायची नाही कोणाकडे.
सांगितली म्हणजे काय सांगितलेली तिथं काय विषय
डेप्युटीची घरची ग्रामपंचायत आहे का?
अरे पण कोणची चावी, कोणचा दाखला, मला काहीच माहित.
ग्रामपंचायतची चावी
आणि कोणी घेतली?
आवा मला लागत होती म्हणलं त्या रवी गुण दाखला घेऊ, तिचा त्या मृत्यू दाखला लागत होता, जन्म दाखला लागत होता सुगंधाच्या सासऱ्याचा.
हा मग घ्या ना त्याच्याकडून, मग माझ्यापाशी काय
तो सांगतोय डेप्युटीनी सांगितलं चावी द्यायची नाही कोणाला, गेला निघून.
चावी द्यायची नाही? मला काय गरज पडली ग्रामपंचायत चावी ताब्यात घ्यायची? तू सदस्य आहे, सगळ्याला ग्रामपंचायत खुली आहे अख्ख्या गावाला.
तेच म्हणलं विसरले काय तुम्ही सदस्य आहेत म्हणून. हा
नाही नाही काय एकट्याचीच ग्रामपंचायत आहे म्हणलं.
अरे कवा विचारलो, तोच येत नाही. अरे भाऊ तूच येत नाही, तुला काय आता बेंड बाजा लावायचा का ग्रामपंचायत मध्ये यायला?
अहो आमच्या मनाला येईन तेव्हा येऊ ना, मी आता आलो तर ग्रामसेवकांनी गमनाच चावी दिली.
अरे तू कसा ये, खरकट ये नाही तर पळत ये, मी तुला आडीला नाही. उगा.
तुम्ही अडवलं नाही तर ग्रामसेवक कसं काय सांगतोय डेप्युटीने सांगितलं चावी द्यायचं नाही.
पान उत्तर ऐकायला नाही आलो सदा भाऊ तुमचा आम्ही.
डेप्युटीने
हा
अरे भाऊसाहेब का मा नोकरी, मी कशाला भाऊसाहेबाला म्हणलोय?
ग्रामपंचायत बांधली काय पदर खर्चानी तुला म्हणलं नाही?
काय म्हणतो? काही म्हणन उद्या म्हणन डेप्युटीने ग्रामपंचायत बंद करायला सांगितली आणि तू त्याचं ऐकतो का मग?
म्हणलं माझ्या समोर म्हणला.
खरं आम्ही खोटं बोलतोय मग?
तुम्ही फोन लावा, तुम्ही फोन लावा भाऊसाहेबाला फोन लावा लगेच.
लावतो फोन भाऊसाहेबाला आता.
खरं खोटं करायचं.
इथं इथं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
हा करा करा, दुधात पाणी घालणं ते काही करा.
तू थांब ना, तू नको ना पाणी घालू, तू पाणी नको घालू बादलात मध्ये.
तुम्ही आणला आमच्याकडं जातो ना आमदाराकडे, ह्या भाऊसाहेबाला आहे ना लांब अकोला दाखवतो, ते तिकडे फपसंडीला बदली करीतो.
फोन लाव आधी, मोबाईलला बोट नको मारून, मोबाईल दुसरा बदलो.
हा हा आमच्याकडे का वाळूचे आणि त्याचे ठेके आहेत का ग्रामपंचायतचे? हाय मोबाईल कष्टाचा आहे. हा
लाव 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 लाव, नको लय बोलू. भाऊसाहेबाच्या नावाने काय नाव सेव केले भाऊसाहेब. अरे काय तो भाग भाऊसाहेब.
अहो भू साहेबाचे पू केलाय गावाचा म्हणून भू साहेब साहेब केलंय.
हा हा स्पेलिंग टाकीत जा. लागू का फोन? मी लावितो थांब.
आमचा नाही उचलायचा, तुमचा मिस कॉलवर फोन करीन.
मोबाईल द्या रिपेअरला.
एका रिंग मध्ये उचली, एका रिंग मध्ये.
हा
हा
अरे कुठे गेला या भाऊसाहेब? अरे मा बी उचली नाही, नाही तर पहिल्या रिंगला उचलीत असते.
आ पहिल्या रिंगला उचलीत आहे, त्याला समजलं असेल हे सरपंच जाते खरं खोटे करीत येईन म्हणून फोन उचलीत नसेल.
ए बाबा, ए ए ए, तू ये ना हे कुचका बोलायचं सोड. मी त्या भाऊसाहेबाला सांगितलंच नाही. एक काम कर, मी काय करतो, तुम्हाला लय गड्डा आहे मा, मी उद्या आहे ना ग्रामपंचायत मध्ये तुझ्या हातात राजीनामा येऊन आणून देतो. मला ती ग्रामपंचायत नको.
माझ्याकडे कशाला देता? मी राजीनामा मंजूर करतो की सरपंचकडे आणून द्यायचा राजीनामा?
हा देतो देतो, आणि राजीनामा मंजूर करा मा, मला ग्रामपंचायत चालवायचीच नाही.
अहो नका, चला हट, आम्ही बघू.
अरे चल, तुमच्यासारखे लोकच नको मला, नको ग्रामपंचायत. गेली ग्रामपंचायत तिकडे.
येऊ दे त्या भाऊसाहेब.
नाही नाही, आज भाऊसाहेब कच कच दाखवा सदा भाऊ, तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहेत.
हा आले ना मग आले.
हा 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 हे आलं धरा
ए भाऊसाहेब भाऊसाहेब थांबा गाडी,
थांबा थांबा थांबा,
गाडी थांबा.
भाऊसाहेब गाडी थांबा, या खाली.
उतरा.
बोला सदा भाऊ.
टाकू लगेच.
लय अर्जंट काम होतं.
नाही आज
नाही नाही थांब, लय अर्जंट काम होतं, बोलायला सुद्धा टाइम नव्हता तुम्हाला तर काल.
पंचायत समितीत जायचं होतं, आपल्या गावात घरकुलं मंजूर करून आणलेत ना, त्या साहेब जाणार होते म्हणून पटकन सह्या करून आपले ते प्रकरण मंजूर करायचे होते, म्हणून जरा अर्जंट गेलो मी तिथं.
तेवढं सांगायचं होतं ना. आणले का 5-50 मंजूर करून?
घरकुल झाले काय मंजूर?
गावामध्ये घरकुल मंजूर करून आणलेत मी आता.
काय मंजूर विचार तुम्ही, सगळे घरकुल डेप्युटीच्याच वार्डात मंजूर झाले असणार. मी सांगतो ना तुम्हाला किती झाले डेप्युटीच्या वार्डात, किती झाले?
अहो तसं नाही, डेप्युटीच्या वार्डात फक्त 3च केलेत.
असं आहे होय. सदा भाऊ तुम्ही विचारू नका तुमच्या वार्डात काही नसणारच आहे.
हा काही नसणारच
हा
अहो तसं नाही, त्यांच्या वार्डात उलट 6 केलेत.
आहे.
काय सांगता, टरकल्या
अहो मग
हा टरकले.
टरकले तुम्हाला डेप्युटी, हा म्हणून झाले सहा ते.
नाही, मागच्या वेळेस आहे ना डेप्युटीच्या वार्डात जादा होते, आता ते राहिलेले आपल्या वार्डातले घेतलेले असतील बहुतेक.
हा मला तर वाटतं प्लॅनिंग दिसतंय भाऊ पुढचं. सदा भाऊ तुमच्या वार्डात घरकुला मंजूर करायचे, मतदान डेप्युटीलाच मिळणार ना, मग श्रेय ते घेणार.
हा काय करता
तुम्ही काय करता मला कळत नाही सदा भाऊ. आणि भाऊसाहेब
म्हणजे तुम्ही आम्हाला आमच्या वार्डात किती आहेत मंजुरीला ती सुद्धा माहिती नाही करून द्यायचं आहे ना.
तसं नाही, आता ते डेप्युटीने सांगितलं म्हणून करून दिले ना मी.
बघा बघा डेप्युटीनी सांगितलं ते ऐकत आहेत ते.
बघा.
सदा भाऊ आमचे कोणी नाही काय? हा अहो साधा रामराम झाले ते तुम्ही सदस्य आहेत ते भावी सरपंच आहेत.
अहो तसं नाही, हा बघा, मी तर एक तर सरकारी कर्मचारी, मला गावातील सगळी मंडळी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सगळे सारखेच आहेत, मी काय कोणाचा विचार करत नाही.
मग
नाही पण जरा आम्हाला आहे ना जरा चढ उतार दिसतोय, थोडं डावा डाव उजवा आहे.
नाही डावा डोळाच आहे आपलं.
हा
तसं नाहीये, तुमचा तो गैरसमज आहे.
अहो
मग तुम्ही म्हणता तुम्हाला सगळे सारखे आहेत, हा सगळ्याचे कामं करायचे तुम्हाला. मग मला सांगा त्या बाईचा तुम्ही का बरं दिला नाही तो जन्मास दाखला आमच्या सुगंधाबाईच्या सासऱ्यात?
हा
अहो मी ताईंना नाही म्हटलोच नाही, त्यांना काय सांगितलं, तुम्ही रीतसर मला अर्ज द्या, मी तुम्हाला लगेच 4-5 दिवसात दाखला देतो. पण त्यांनी तो अर्जच दिला नाही.
म्हणजे तिने तुम्हाला अर्ज दिला नाही का?
अहो त्यांनी अर्जच दिला नाही आणि नुसतं तोंडी बोलल्यावर मी त्यांना कसं काय देणार दाखला, नाही का?
श्याम्या तो अर्ज देऊन टाकते.
हा बाई आपल्याला काही म्हणलीच नाही ना तसं. हा मग आपण काय उगीच हे केलं असं आहे की नाही?
हा हा
आणि तुम्हाला ते डेप्युटीने सांगितलं ना चावी देऊ नका म्हणून ग्रामपंचायतची.
हा हा
अहो तसं नाही, मला त्या दिवशी अर्जंट पंचायत समितीत जायचं होतं म्हणून सांगितलं का डेप्युटीने चावी द्यायची नाही सांगितली, कारण तुम्ही मला चावी मागितली ना, आणि रीतसर तशी चावी देता येत नाही. मी शासकीय माणूस आहे, माझं सगळं रेकॉर्ड असतं त्यामध्ये, उद्या कोणाकडून काही झालं तर ते सगळी सगळी जबाबदारी माझ्यावर असते, त्याच्यामुळे मी तुम्हाला ती चावी दिली नाही. आपली चावी ही शिपायाकडे असते, तुम्हाला जेव्हा काय लागेल रेकॉर्ड कुठले काय बघायचं असेल तुम्ही ग्रामपंचायतमध्ये या, रीतसर अर्ज द्या, मी तुमचं काय असेल ते करतो ना. मला काय सगळे गावातले नागरिक, सरपंच, उपसरपंच सगळे सारखेच आहेत, माझे मी कोणाबद्दलही भेदभाव करत नाही.
पण तुम्ही डेपोटीनी सांगितली नाही चावी द्यायला सांगून चूक केली ना, आमच्या आमच्यात भांडणं लावून देत होते काय तुम्ही?
मी एक तर शासकीय माणूस आहे. अहो तसं नाही झालं माझ्याकडून बोलण्यात.
आता ते आहे ना दाखला द्या आणि करा काम आपली.
हो तुम्ही या, लगेच दाखला देतो मी त्यांना.
हा
चालेल ठीक आहे.
सदा भाऊ कुठं चालली?
जरा अर्जंट काम माझं, जाऊन येतो.
सदा भाऊ काय काय अर्जंट काम?
अरे भाऊ आता का माडा झाला? आणतो काय का मारतो? देतो ना राजीनामा तुला. हा का लगेच आला राजीनामा नाही आला?
नका देऊ डेप्युटी सरपंचकीचा राजीनामा. ते ग्रामसेवक भाऊसाहेब आहे ना, जरा चाठाळपणा केला त्यांनी. कुठं म्हणला उशीर व्हायला लागला पंचायत समितीत म्हणून खोटं बोललो म्हणतो. आता भेटलं ना ती, म्हणला ती घरकुलं मंजूर करायला गेलो होतो.
काय म्हणला मग? मग तू जरा शहानिशा करी जाना. तू आला त्याच्या कोण तिकडून आणि माझ्या लगेच दादागिरी करायला लागला.
त्यांनी असं तोंडमारी करायची का? डेपोटीने सांगितलं चावी नाही द्यायची म्हणून. आम्हाला आता त्यांनी सांगितलं कोणाचं आम्ही खरं धरायचं?
अरे पण समोरासमोर आला तर त्याला विचारू नका. तू त्यांनी सांगितलं म्हणून काही बी करायला लागला. त्या भाऊसाहेबाला मी बी लय झापलाय. मी म्हणलं मी का म्हणलोय तुला?
डायरेक्ट तुमचं नाव घेऊन सांगितलं नाही. ते राजीनामा बीजनामा राहू द्या, चाललाय गावगाडा तुमचे नी चालू आहे, कस तरी भेटत आहे 4 दिवसाला 2 दिवसाला पाणी. मी राहतो 17 ठिकाणी, जाय नागरला जाय भिंगारला जाय तुळजापूरला जाय लातूरला जाय साताऱ्याला. गावात सगळे खेळ खंडोबा होईन, तुम्हीच बरे आहेत.
नाही नाही नको, मी राजीनामा देणार बाबा, मला नको.
नाही नाही, तुम्ही राजीनामा देऊन उपयोग काय आहे? मी काय डेप्युटी,
तू होई ना डेप्युटी सर.
मला सरपंच व्हायचंय.
हा लय टेरी भेटीत होता मागाशी आणि आता सरपंच आला का?
डेप्युटी रईस घराणे, डोक्यात खटका आहे, नेसली तर पैठणी, नाहीतर आपलं हा माग नाही हटणार.
नेसायला पैठणीच नेस तू, पण जरा लोकांना बी इज्जतीत ठेव. अहो लय इज्जत नको घेऊ चार चौघात. ते दोघ जण माकडं तो माग असते, तुला भोंगा करून देते, तो बुंग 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 लागला माणसाच्या माग.
नाही नाही, तुमची ती इज्जत आणि आमची इज्जत पारी इकली काय बाजारात?
तुमची इज्जत धरून येत आम्ही, तुमची इज्जत कुठं जाणार नाही याची काळजी घेतो.
अहो ग्रामसेवक इज्जत घेतोय, चावी द्याय ना. 1 नंबर वार्डात 350 मताच्या लीडनी निवडून आलो सदस्य आहे. मी काय असा काठावून चिठ्ठी आलेलो आहे काय?
बरं बाबा जाऊ दे.
बरं चला, राजीनामा नाही आता पाजा चहा.
म्हणजे चहा आमच्या
हा यांना बी पाजा.
कुठं होते कुठं होते? झाडावर बसला का काय?
आता तुम्ही तर माकडं म्हणले, मग काय आता झाडव काय कुठं काय?
बघितलं का तो पित्ते काय गेम तर नाही मारायची बिरायची?
ते कोणाचेच पिते नाही, वार येत आणि तसे उपनी ते. चला पाजा, ते गीतापणी भूत लागत आहे.
यांना नाही चहा, यांना नाही चहा पाजणार मी.
अहो टाका शिप शिप,
डेपुटी दोन मत आहेत, दोन मत माग कुटुंब आहेत.
चल बाबा.
चला आपल्याला पचायचं नाही.